जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. दिव्य दृष्टी जागृत होणे म्हणजे काय याच्याविषयी मी तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती व मार्गदर्शन करणार आहे. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये एखाद्या व्यक्तीस दैवीय ऊर्जा प्राप्त झाल्यानंतर त्या व्यक्तीने जर प्रभावी साधना आराधना केली तर त्या व्यक्तीच्या शरीरामधील प्राणशक्ती जागृत होते. आत्ताच्या कलियुगामध्ये ज्याला कुंडलिनी शक्ती संबोधल्या जातं, या ऊर्जेच्या आधारे दैवीय ऊर्जेची साधना आराधना करणाऱ्या व्यक्तीची दिव्य दृष्टी जागृत होते. दिव्य दृष्टी जागृत होणे म्हणजे एखादी गोष्ट प्रत्यक्ष डोळ्याने पाहिल्यानंतर त्याच्यातील सत्य असत्य, चूक बरोबर लक्षात येऊन त्याच्यावर भाष्य करणे यालाच भविष्य बघणे संबोधल्या जातं. आई मातोश्रीच्या भाषेमध्ये याला बघणे संबोधल्या जातं. ही दिव्य दृष्टी जागृत झाल्यानंतर भारत देशातील कोणत्याही देवी देवतांच्या मंदिरामध्ये कोणती ऊर्जा कार्य करत आहे, ती ऊर्जा लोकांचं हित साधण्यामध्ये सक्षम आहे का नाही हे क्षणातच दिव्यदृष्टी जागृत असणाऱ्या व्यक्तीच्या लक्षात येऊ शकतं. भारत देशामध्ये जेवढ्या पण पूजा अर्चना केल्या जातात याच्यामध्ये होम हवन, यज्ञ, अभिषेक या पूजेमधील सत्य असत्य दिव्यदृष्टी जागृत असणाऱ्या व्यक्तीस क्षणात लक्षात येऊ शकतं. एखादी आध्यात्मिक पूजेमध्ये चूक होत असेल अशी चूक ही क्षणातच दिव्यदृष्टी जागृत असणाऱ्या व्यक्तीच्या लक्षात येऊ शकते. ज्याची दिव्यदृष्टी जागृत आहे असा व्यक्ती तुमची घर, राहती जागा, तुमचं देवघर पाहून तुमच्या घरामध्ये कोणत्या ऊर्जेचा वास आहे, तुमच्या घरामध्ये सुख शांती लाभावी याच्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल हे तुम्हाला क्षणातच सांगू शकतो. तुमचं व्यवसायाची जागा पाहिल्यानंतर तो व्यवसाय वाढीसाठी तुम्ही काय करावं लागेल किंवा तुमचे वाहन तुम्हाला कशा प्रकारे शुभ फलदायी लाभेल किंवा तुम्ही जी जमीन पिकवत आहेत त्या जमिनीमधील एखादं पीक आलं असेल तर त्या पिकाचे दोन पैसे जास्तीचे कसे होतील हे तुम्हाला दिव्य दृष्टी जागृत असणारा व्यक्ती क्षणात सांगू शकतो. सर्वसामान्य व्यक्तीने पाहिल्यानंतर त्याच्या लक्षात येणे तरी सोडा, पण त्याच्या स्वप्नातही एखादी गोष्ट येणार नाहीये अशी गोष्ट दिव्य दृष्टी जागृत असणाऱ्या व्यक्तीच्या काही क्षणात लक्षात येऊ शकते. ज्या व्यक्तीची दिव्य दृष्टी जागृत झालेली आहे याला अध्यात्मातील सूक्ष्म जगत खूप सक्षमपणे दिसते. जे पण लोक आदिमाया शक्ती भवानी मातेची साधना आराधना करतात त्यांनी जर प्रभावी साधना आराधना केली तर ते आपली दिव्य दृष्टी जागृत करू शकतात. मी जे काही साधना आराधना करतो आहे आणि मला जे काही अनुभव आलेले आहेत या अनुभवावरून मी तुम्हाला दिव्य दृष्टी जागृत झाल्यानंतर काय होतं याच्याविषयी माहिती दिली आहे.
मी शेवटी एवढंच सांगेल की दिव्य दृष्टी जागृत करण्यासाठी खूप कठीण आणि खूप प्रभावी साधना आराधना करावी लागते, तरच ही दैवी ऊर्जा आपल्या शरीरामध्ये जागृत होऊ शकते. दृष्टी जागृत असणाऱ्या व्यक्तीस अध्यात्मातील सत्य खूप प्रभावीपणे दिसते आणि असत्य त्याच्या नजरेपासून लपून राहू शकत नाहीये. तो ज्या पण देवी ऊर्जेची साधना आराधना करतो आहे त्या ऊर्जेचं नाव होणं आणि अध्यात्मामध्ये त्या व्यक्तीचं वेगळं स्थान निर्माण होणं हे अंतिम सत्य आहे. माझा यूट्यूबवर जो चॅनल आहे ज्याचं नाव बोल भवानी माता की जय असं आहे, ज्या चॅनलवरती मी माझे विचार मांडत आहे. माझे विचार तुम्हाला आवडल्यास तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करावं. जय भवानी, जय श्रीराम, जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव.